नमस्कार, मी किरण होले, Janvikas News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की अमरावती जिल्ह्यातील लोकसभे येणाऱ्या लोकसभेसंदर्भातील राजकारण आणि राजकीय नेत्यांची विकास कामावरून श्रेयवादाची लढाई. कारण आपण पाहत असाल की मागील गेल्या काही महिन्यांपासून अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर आणि अंजनगाव या दोन तालुक्यामध्ये खासदार आणि आमदार यांच्यामध्ये एक चांगली लढत लागलेली आहे, ती म्हणजे विकास कामाच्या मुद्द्यावरून भूमिपूजनाची. एकीकडे आमदार म्हणते निधी मी आणला, दुसरीकडे खा-, खासदार म्हणतात निधी मी आणला आणि एकाच कामाचे दोन्हीही आमदार आणि खासदार भूमिपूजन करत आहे. अशा प्रकार दर्यापुरात भरपूर प्र-, प्रमाणात घडलेले आहे. काही दिवसांपूर्वी एक चांदूर जहानपूर रोडचं एक भूमिपूजन झालेलं आहे. कोट्यावधी रुपयांचा निधी त्या ठिकाणी मंजूर झालेला आहे. तर त्या, अं, रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन खासदार नवनीत राणा यांनी केलेले आहे. तर आणखी त्याच्या दोन दिवसानंतर तात्काळ त्या रस्त्याचे भूमिपूजन, एकाच रस्त्याचे भूमिपूजन आमदार बळवंत वानखडे यांनी केलेले आहे. म्हणजे आपण पाहत असाल की दर्यापूर तालुक्यामध्ये आमदार आणि खासदार यांनी निधी कोणा आणला हे जनतेला अद्यापही माहिती नाही, परंतु एकाच कामाचे दोन्ही भूमिपूजन दोन्हीही नेते करत आहेत. त्यामुळे जनतेला हे संभ्रमात ठेवत आहे. जनतेला मूर्ख समजण्याचा प्रयत्न हे आमदार आणि खासदार करत असल्याची आता सध्याची चर्चा संपूर्ण दर्यापूर शहरात सुरू आहे. नुकतंच पाहत असाल की आपण दर्यापूर तालुक्यातील, अं, लासूर येथे हेमाडपंथी मंदिर आहे. त्या हेमाडपंथी मंदिरासाठी ब्रिटिशकालीन मंदिर आहे. केंद्र शासनाची मान्यता त्या, अ, केंद्र शासन सर्व त्या मंदिराची देखभाल करतो. आज नुकतेच त्या मंदिरासाठी चौतीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. मंदिराच्या सर्व जीर्णोद्धाराकरिता चौतीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. ते चौतीस कोटी रुपये कालच्या एका वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध झाली की आमदार बळवंत वानखडे यांनी म्हटलंय की हे चौतीस कोटी रुपये मी वारंवार प्रयत्न करून यशोमती ताई ठाकूर त्यावेळेस पालकमंत्री असताना त्यांच्या, अ, प्रयत्नानंतर हा निधी आता उपलब्ध झालेला आहे. तर दुसरीकडे त्याच एकाच मंदिराच्या एवढ्या चौतीस कोटी रुपयासाठी पुन्हा खासदार नवनीत राणा म्हणतात की आता तो निधी मी उपलब्ध करून आणलेला आहे. त्यामुळे एक जनतेला एक माहिती नाही की स-, सदर विकास कामाच्या संदर्भात निधी कोणा आणलेला आहे. म्हणजे हे लोक जनतेला एवढे मूर्ख समजतात की आपण काही बोललं तर जनता, अ, समजून घेणार आणि आपण काही केलं तर जनता ऐकणार. परंतु यांना एक आव्हान आहे की जनता अशी आता मूर्ख राहिलेली नाही. जर जो वि-, निधी आपण मंजूर करून आणलेला असेल तर त्या निधीचा सगळं पुरावा आपण जनतेला दाखवावा. प्रसार माध्यमातून ब-, मुलाखती देऊन पेपरमध्ये बातम्या प्रसिद्ध करून आपण सिद्ध करू शकत नाही की निधी आम्ही आणला म्हणून. त्याच्यामुळे आपण जे पाठपुरावा केलेला आहे ते पूर्व, पूर्ण माहिती प्रेसच्या माध्यमातून, पत्रकार परिषदेच्या माध्यमातून तुम्ही जनतेला दाखवा, नंतर सांगा की हा निधी मी उपलब्ध करून आणलेला आहे. जनतेला मूर्ख समजण्याचा प्रयत्न आता पुढा कधीही कोणत्याही आमदार खासदाराने करू नये, कारण की जनता आता मूर्ख राहिलेली नाही. आणि येणाऱ्या लोकसभेसंदर्भात तर आपण पाहत असाल की खासदार नवनीत राणा यांनी जर ताकदीने आपला प्रचार प्रसार, भूमिपूजन मोठ्या प्रमाणात सुरू केलेले आहे, कारण की त्यांना पुन्हा एक वेळा खासदार व्हायचं आहे असं त्यांचं स्वप्न आहे. तर दुसरीकडे काँग्रेसच्या कडून जर बळवंतराव वानखडे दर्यापूरचे आमदार आहेत यांना जर तिकीट मिळाली तर ते सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे आमदार बळवंत वानखडे आणि खासदार नवनीत राणा यांच्यात जर लढत झाली तर कोण बाजी मारणार हे तर जनता ठरवणार आहे. परंतु त्याआधी जो विकास कामाच्या विषयात सध्या संपूर्ण दर्यापूर शहरात एक चर्चा रंगलेली आहे की एकाच विकास कामाचे दोन वेळा भूमिपूजन केलं जात आहे. त्यामुळे जे हे जे प्रकार घडत आहेत त्या प्रकारासंदर्भात आपणच आमदार आणि खासदारांनीच पुरावा हा जनतेला सादर करावा आणि नंतरच आपली प्रसिद्धी करावी.